नमस्कार मंडळी, कसे आहात? Nanand_Vahinirecipesमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आम्ही बनवणार आहोत कांदे पोहे, तेही चविष्ट आणि मऊसूत. चला तर मग करूया सुरुवात. कांदे पोहे बनवण्यासाठी आपण साहित्य बघून घेणार आहोत. पोहे भिजवून घेतलेले आहे, त्यानंतर कांदे, शेंगदाणे, हिरव्या मिरच्या चार ते पाच कापून घेतलेल्या आहेत, बारीक कोथिंबीर कापून घेतली आहे आणि दहा ते बारा कढीपत्त्याच्या पाकळ्या घेतल्या आहेत. पुढील कृतीसाठी आपण एका पॅनमध्ये दोन ते तीन पळी तेल गरम करून घेऊया. त्यात आपण शेंगदाणे छान खरपूस भाजून घेऊयात. बघा आता आपले शेंगदाणे किती छान भाजून झालेत. आता आपण त्यांना एका प्लेटमध्ये काढून घेऊ आणि पुढील कृतीस सुरुवात करूयात. आपण पुन्हा त्याच पॅनमध्ये एक चमचे जिरे, थोडी मोहरी आणि कढीपत्ताच्या दहा ते बारा पाकळ्या छान परतून घेऊ. त्यानंतर आपण त्यात कापून घेतलेला कांदा आहे त्यालाही छान परतून घेऊयात. आपले कांदे किती छान शिजून झालेत. त्यात आपण कापून घेतलेल्या मिरच्या टाकून पुन्हा एकदा छान परतून घेऊयात. कांदे आणि मिरच्या छान फ्राय झालेल्या आहेत. आता आपण त्यात भिजवलेले पोहे टाकूयात. वरून थोडी हळद टाकून छान मिक्स करून घेऊयात. बघा आता हळदीचा रंग किती छान आलेला आहे पोह्याला. आता आपण यात चवीनुसार मीठ घालून पुन्हा एकदा परतून घेऊ.
आता आपण यात जे शेंगदाणे फ्राय करून घेतले होते त्यांना घालून मिक्स करून घेऊ व वरून हिरव्या कोथिंबीरीने गार्निश करूयात. कांदे पोहे करताना तुम्ही त्यात वरून साखरही घालू शकतात. बघा वा, किती छान झालेला आहे कांदे पोहे. अशाच पद्धतीने जर का तुम्ही पोहे केलं तर ते अजिबातच घशात अटकणार नाही, खायला चविष्ट आणि मऊसूत लागेल. चला तर मग लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.